नमस्कार, मी अनिता पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करत आहे. तर आज आम्ही चाललो वज्रेश्वरीला, कारण आज आहे वज्रेश्वरीची jatra. तर पुढे काय काय होते ते तुमच्यासोबत शेअर करीनच. तर चला निघूया. चला निघतोय आता. आम्ही आता इथे पोहोचलेलो आहोत. आता इकडे नदीवर आलो. गोलू, जास्त लांब नको जाऊ गोलू. गोलू गोलू कुठे चालला? नदीवर आंघोळ करायला का? हा गोलू इकडे ये, इकडे ये, तिकडे नको जाऊ, इकडे. आम्ही आज इथे सगळी फॅमिली मिळून इथे आलो होतो. तर आता इथे नदीवर आलो. कुंडात तर पाणी नव्हतं असे सगळे बोलत होते, त्याच्यामुळे कुंडाकडे तर गेलोच नाही आम्ही. तर नदीमध्येच सगळ्यांनी आंघोळ केले. तर इथे बघा सगळे आंघोळ करतायत. तर इथे सगळ्यांनी आंघोळ केली आणि नंतर मग मस्तपैकी उसाचा रस पिला आणि मग आम्ही देवळात गेलो दर्शन घ्यायला. इथे यांची मज्जा बघा कशी चालली आहे पाण्यामध्ये. गोलूला तर त्यांनी पाठीवर घेतलाय, कारण तो पाण्यात उतरायला जाम घाबरत होता. तर आता बघा इकडे पाठीवर कसा आहे तो. अरे मासा पुढे येतोय का नाही? तुझं काय चाललंय तिथे?
वाका होता ना त्याची.
ए, काय करते तू? मार दगड, दगड मार. तर आता आंघोळी वगैरे झाल्या सगळ्याच्या, कपडे वगैरे चेंज केले आणि मग दर्शनासाठी आलो मंदिरात. तर इकडे बघा जाताना सगळे दुकानं लावलेली आहेत. तर बघत बघत चाललेलो सगळे. कुठे गेले बाप्पा?
ते काय असेल का नाही बघू.
चल गोलू पुढे चला.
पाणी पाहिजे मला थंड.
हा
मला थंड पाणी पाहिजे.
थंड पाणी.
हम्म.
तर आता मंदिराजवळ आलोत आम्ही आता. तर हे आहे मंदिर.
ताई पन्नास दाडे पन्नास
तर आता इथे देवीच्या ओटीचं सा ताट घेतोय आणि आता देवीचं ओटीचं ताट घेऊन मग आता मंदिरात जाणार आहोत आम्ही. तर आम्हाला पोचायला तिथे अडीच वाजले होते, त्याच्यामुळे खूपच आता ऊन वाढला होता, पोरंसुद्धा खूप कंटाळली होती. तर आता इथे ओटीचं सामान घेतोय आम्ही. तर ताट घेतलंय आणि गोलूला लागली होती तहान आणि त्याला गोळा खायचा होता. तर म्हटलं मंदिरातून जाऊन येऊ आणि मग खाऊ. तर तो ऐकायलाच तयार नव्हता, त्याला त्याच्या पप्पांकडे पाठवलं आहे. तर आता वरती चाललो आहे मंदिरात. तर वरती जायला अशा पायऱ्या आहेत. तर बघा वज्रेश्वरी हे देवस्थान महाराष्ट्र राज्यातील ठाणे या जिल्ह्यात आहे. भिवंडी तालुक्यातील असलेले हे देवस्थान महाराष्ट्र राज्यातील एक पर्यटन स्थळापैकी एक आहे. याचबरोबर येथे गरम पाण्याचे कुंड पण पाहायला मिळतात. तर वज्रेश्वरी देवी नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखली जाते. वज्रेश्वरी देवीला हिंदू धर्मातील माता पार्वतीचे रूप मानले जाते. वज्रेश्वरी देवीचे खंड आणि गदा हे दोन शस्त्र आहेत. तर पोर्तुगीजांच्या विरोधात चिमाजी अप्पा पेशव्यांनी वसईचा किल्ला जिंकण्यापूर्वी वज्रेश्वरी देवीला नवस केला होता. वसईचा किल्ला जिंकल्यामुळे नवसाला पावणारी देवी अशी या देवीची ख्याती पसरली आहे आणि ते अजूनही अशीच कायम आहे. तर हा आहे इतिहास या देवीचा. तर आता आम्ही आता मंदिरातून खाली आलो आहे आणि आता इथे खाली थांबलो आहे, कारण आता इथे सगळं प्लॅनिंग चालू आहे जेवणाचं वगैरे, कारण खूपच वेळ झाला होता, साडेतीन पण वाजून गेले होते. आणि आम्ही ॲक्च्युली जेवण बनवणार होतो तिथे, पण एवढा वेळ झाला ना त्याच्यामुळे मग सगळा प्लॅन बदलला. काय घेतलंस गोलू?
आणि कारण.
कधीतरी बाहेर जेवणाची मजासुद्धा एक वेगळीच असते.
काय पाहिजे?
तर आम्ही बाहेर जेवण करणार होतो, पण वेळेअभावी काही शक्य झालं नाही. जर जेवण ब- वगैरे बनवलं असता तर तुमच्यासोबत शेअर केला असता, पण ते काही झालं नाही. नंतर आम्ही मग पार्सलच आणला. तर आता इथे jatra भरली आहे, तर दुकानं लागलेली आहेत खूप सारी. तर जाता जाता पोरांची तर मजा झाली आहे. तर पोरांनी दोन तीन वस्तू घेतल्यात. तर गोलूला तर पटकन काही पसंत येतच नव्हता. खूप सारी दुकानं फिरलं, त्यानंतर त्यांनी काही बंदूक घेतली एक. आणि पाळणे वगैरे तर आता दुपारी चालूच नव्हते, ते आता रात्री बहुतेक सुरू होतील, पण आम्ही काही तोपर्यंत थांबलो नाही रात्रीपर्यंत. आता इथे पोरांची काही खेळणी घेऊन झाली आणि त्यानंतर
चार्जेबल तर माहिती आहे, चार्जेबल आमच्याकडे आहे.
काय पाहिजे? ट्रेन. किती वेळ ट्रेन घेताय नुसताच?
ट्रेन. तर पहा गोलू, गोलूला परत ट्रेनच दिसली, कारण घरी दोन तीन ट्रेन घेतल्या होत्या त्याने आधी पण, आणि दुसऱ्या दिवशी लगेच तो तोडून टाकतो. <laughs> आणि परत आता आजसुद्धा ट्रेनच दिसते त्याला, पण मी घेतली नाही. आता इथे पुढे आलो आहे आणि आता इथे ताडगोळे घेतोय. तर खूप साऱ्या ताडगोळ्यांचा ग ढीग दिसतो इथे आणि मला तर खूप आवडतात ताडगोळे खायला. तर आता इथे थांबलो आहे आणि आता ताडगोळे घेतोय. तर आता ताडगोळे पण घेऊन झालो आहेत आणि आता इथे मोकळा रान आहे, तिकडे थांबलो होतो आम्ही थोडा वेळ. तर तिथे बकऱ्या बघा मस्त चरतायत. आता झाले संध्याकाळ, सहा वाजत आले होते. जेवण वगैरे झाले आमचं. आता आम्ही घरी जायला निघालो आहे. तर व्हिडिओसुद्धा इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.